ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी सह परिसरामध्ये कारखानदारांनी ऊस तोडणीला वेग द्यावा होत आहे मागणी. यावर्षीचा ऊस तोडणीचा हंगाम ऊस दर आंदोलने व अन्य कारणासाठी उशिरा सुरू झाला. ऊस तोडणीचा हंगाम सुरू होऊन वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी झाला आहे. नांदणी सह परिसरामध्ये ऊस तोडणीला अद्याप वेग दिसत नाही.
खूप कमी प्रमाणामध्ये ऊस तोडण्या दिसत आहेत, त्यामुळे ऊस तोडणीला नांदणीसह परिसरामध्ये कारखानदारांनी वेग द्यावा अशी मागणी येथील शेतकरी वर्गातून केली जात आहे. हंगाम उशिरा चालू झाला, त्यामध्ये तोडणीला वेग द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा होणारं नुकसान वाचेल आणि पुढचं पीक लवकर घेण्यासाठी शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. त्यामुळे ऊस तोडणीला वेग द्यावा अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.